बरकी बंधाऱ्याचा पिलर ढासळला. शाहूवाडी तहसील कार्यालयाकडून वाहतूक बंदीचा आदेश. ग्रामस्थांचा जीव मुठीत घेऊन प्रवास. करंजपेन भूदान चळवळीतील कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव असलेले बरकी या गावाकडे जाण्यासाठी लागणाऱ्या बंधाऱ्याचा पिलर ढासळल्याने वाहतुकीस मोठा धोका निर्माण झाला आहे. बरकी हे गाव धबधब्यासाठी प्रसिद्ध आहे. कासारी नदीवरील पाटबंधारे विभागाने बांधलेला बंधारा हा इकडे जाण्यासाठी एकमेव मार्ग आहे. 30 वर्षापूर्वी बांधकाम झालेला हा बंधारा जीर्ण झाला आहे. गेल्या वर्षी एका पिलरचा काही भाग कोसळला होता, त्यानंतर तो दुरुस्त केला. यावर्षी दुसरा पिलर कोसळला आहे. पाटबंधारे विभागाकडून तात्पुरती दुरुस्ती केली जाते, परंतु पाण्याचा प्रवाह मोठा असल्याने हा बंधारा पूर्णपणे कमकुवत झाला आहे. पावसाळ्यात हजारो पर्यटक चारचाकी वाहनासह येथून ये जा करतात. गावातील लोक जीव मुठीत घेऊन या धरणावरून प्रवास करत असतात. पिलर ढासळल्याने वाहतूक व्यवस्था थांबली आहे. बरकी, बुरानवाडी, कोटकरवाडी, बरकी धनगरवाडा या गावातील लोकांना प्रवासाची अडचण निर्माण झाली आहे. दैनंदिन दूध वाहतूक, शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक, गावकऱ्यांची ये जा अशा अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. पिलर दुरुस्तीचे काम हे पाऊस कमी झाल्यानंतर करण्यात येईल असे पाटबंधारे विभागाकडून सांगण्यात येत आहे. परंतु पिलर ढासळल्याचे समजताच शाहूवाडी तहसील कार्यालयाकडून बंधाऱ्यावरील वाहतुकीस बंद आदेश देण्यात आला आहे. त्यामुळे बरकी पर्यटकांनाही वाहतूक बंद असल्याने सद्यस्थितीत बरकी धबधबा पाहण्यासाठी सध्या बंदी आदेश देण्यात आला आहे. Bahujan news, Anil Kamble.